की जो हा पैजेचा विडा उचलेल?
तुम्ही एवढे कष्टी का होता महाराज? दुसराच तर दिवस आहे. मला तर वाटते एखादा शूरवीर या मोहिमेवर निघाला सुद्धा असेल.
सोडा ए, सोडा, अंगाला हात लावू नका, डायरेक्ट महाराजाकडे काम आहे माझं.
सोडा रे त्याला.
मग या शिपुर्ड्याला सांगून ठेवा, चावला तर 14 इंजेक्शन घ्यावं लागते. मायला तुम्हाला काही मॅनर्स फिनर्स आहेत का नाही? अरे काय लाईन मारितो काय माझ्यावर?
कोण रे तू?
मी सावळ्या कुंभार.
सावळ्या कुंभार म्हणजे गंगीचा नवरा तर नाही?
हा मायला, ह्यो राजा गंगीला कसा काय ओळखितो? मी सर्गात गेल्यावर ओळख झाली का काय यांची?
बोल सावळ्या, गंगीशी भांडून आलास का पुन्हा?
नाही नाही, मी कायला भांडतो, तिनेच धाडला मला इकडं.
येड्यासारखी बडबड करू नको, काय ती पटपट बोल.
ए कशाला वराडतो रे? तुमच्या दरबारात इथं मी पाहुणा आलोय. काय रीतभात आहे का नाही तुम्हाला? काय चहा पाणी पुसाव, काय खायला द्याव, ते राहिलं बाजूला. निस्ती पीर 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 पीर.
प्रधानजी, या माणसाला दरबारचे काही रीतिरिवाज माहीत आहे का नाही?
सावळ्या, महाराजांना मुजरा कर.
राम राम ओ महाराज.
काय गाढव माणूस आहे हो हा, निव्वळ दगड आहे दगड.
अहो महाराज, अशिक्षित अडाणी माणूस आहे, बिंडोके. कुंभाराला अक्कल ती काय असणार?